ब्रिक्स परिषदेची सर्वसमावेशक आणि शाश्वत विकासाची रूपरेषा पुढे नेण्यात भारत अग्रेसर राहिला आहे, असं लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी म्हटलं आहे. रशियातील सेंट पीटर्सबर्ग इथं झालेल्या 10व्या ब्रिक्स संसदीय मंडळाच्या परिषदेत ते काल बोलत होते. या परिषदेत भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व बिर्ला यांच्याकडे आहे. भारतात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर सलग दुसऱ्यांदा आपल्याला लोकसभा अध्यक्षपदी विराजमान होता आलं, ही अभिमानाची बाब आहे, असं बिर्ला म्हणाले. ब्रिक्सच्या संसदीय मंडळामध्ये Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia आणि संयुक्त अरब अमिराती या 4 देशांचा समावेश झाल्याच्या निर्णयाचं त्यांनी स्वागत केलं. ब्रिक्सचे सदस्य देश विकसनशील देशांच्या हिताचं प्रतिनिधित्व करतात आणि अशा मुद्द्यांवर एकत्रितपणे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद तसंच जागतिक व्यापार संघटना यासारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये सुधारणा करण्यासारख्या प्रश्नांवर ठोस भूमिका घेतात, असं बिर्ला म्हणाले.